इंदू मिल नंबर 5 आणि पोद्दार मिलच्या ऑर्गनाइज सेक्रेटरी, प्रतिनिधी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो,
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे पगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. अरे पगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. अरे कोण म्हणतो देणार नाही,
मी इकडे का भाषण करायला आलो नाही आहे. मला एकच म्हणायचं आहे की टाटा मिलमध्ये मी आज सगळ्या लोकांना तिकडे बोलवलं होतं. जवळजवळ 400-450 लोक तिकडे हजर होते. मी दोनच सूचना त्या लोकांना केलेल्या आहेत आणि त्या सूचना तुमच्यापर्यंत पोचाव्यात म्हणून मी आज थोडंसं तुम्हालाही त्या सूचना करणार आहे. तुमचे मिलचे सेक्रेटरी आणि आमचे ज्येष्ठ आमचे बंधू आणि राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे ज्येष्ठ खजिनदार निवृत्ती देसाई साहेब सुद्धा या बाबतीत निर्णय घेतीलच. मी एकच सूचना त्या ठिकाणी केली आहे की आतापर्यंत आपण जेवढे जेवढे आंदोलनं केली, जेवढे जेवढे काही कोर्टातून कायदेशीर निर्णय आणले, त्या कायदेशीर निर्णयाप्रमाणे आपल्याला 10 तारखेच्या आतमध्ये 100% पगार मिळाला पाहिजे, हे आपल्याला कायदेशीर कोर्टातून ऑर्डर आलेली आहे. ती ऑर्डर त्यांच्याकडे देऊन आपण त्याचा अवमान केल्याची केस देखील हायकोर्टात आपण आता दाखल केली आहे, त्याचाही लवकरात लवकर निर्णय लागणार आहे. परंतु हे सगळं करत असताना आपण आंदोलन करतोय, घेराव करतोय, याच्यामध्ये फक्त कामावर असणारे लोक, प्रतिनिधी, कार्यकर्ते एवढंच भरडले जात आहेत. काही बाहेर असलेले कामगार आपापली कामधंदा करून मजेत आहेत आणि पगार कधी होणार एवढंच विचारतात. मी आज टाटा मिलमधल्या सगळ्या प्रतिनिधी कार्यकर्त्यांनी आलेल्या कामगारांना सांगितलेलं आहे की उद्यापासून 8 दिवस सर्व कामगारांनी गेटवर येऊन आपली हजेरी लावून जायची आहे. 2 तास तिकडे हजेरी लावली पाहिजे, त्यानंतर मी हजर राहीन आणि मी निघून जाईन, पण सर्व लोकांनी तिकडे यायला पाहिजे. कारण ज्याप्रमाणे आतमधले लोक आंदोलन करतायत, ज्याप्रमाणे प्रतिनिधी कार्यकर्ते तुमच्यासाठी झगडतायत, त्याप्रमाणे तुमचंही कर्तव्य आहे. कारण तुमच्या पगारासाठी जर ते लढत असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग व्हायला पाहिजे. म्हणून उद्यापासून 8 दिवस बाहेरच्या लोकांना सुद्धा मी जे 400-450 लोक आले होते आणि त्यांनी एकमताने मला त्या ठिकाणी हमी दिली की आम्ही उद्यापासून 8 दिवस त्या ठिकाणी येऊ. दुसरी सूचना अशी आहे की ह्या ठिकाणी ज्या गिरण्या आहेत, चालू गिरण्या 4 आहेत, बंद गिरण्या काय 10, 14, 10, 15 असतील. या ठिकाणी काम करणारे जे वॉचनवरचे लोक आहेत त्यांनाही विनंती केली, कारण ते आपल्या 4 मिलच्याच मास्टरवर आहेत. तर त्या वॉचनवरच्या लोकांनी आम्ही आमच्या इथे सुरुवात केलेली आहे की त्या ठिकाणी अर्ज करून की आम्हाला जर या 2-4 दिवसात पगार मिळाला नाही तर आम्ही सुद्धा संघटनेच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आम्ही सुद्धा आमचं काम ठप्प करू, अशा प्रकारचा इशारा वॉचनवरच्या कामगारांनी सुद्धा मॅनेजमेंटला दिला पाहिजे, जेणेकरून जर त्यांचं नाक दाबलं हे तर कुठेतरी ते सुद्धा तोंड उघडायचं काम करतील. अशा प्रकारच्या 2-3 सूचना मी माझ्या कामगारांना केल्या. त्या ठिकाणी मी त्यांना जे काही सांगायचं सांगितलं. लढाई चालूच राहिली आहे, कोर्टाची लढाई आहे, आंदोलनाची मार्गे आम्ही लढाई सुरू करतोय, पण हे गेंड्याच्या कातडीचे लोक आज दिल्लीलाही बसले आहेत आणि इकडेही बसले आहेत. यांना कामगारांच्या काही हिताची जरा सुद्धा काळजी नाही आहे. तुम्हाला आज जो पगार दिला, 25% पगार दिला काम करणाऱ्या लोकांना, बाहेरच्या लोकांना 12.5% दिला, त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण PF आणि ESI कापून घेतला. गेल्या 10 महिन्याचा त्यांनी PF आणि ESI भरलेला नाही आहे. हा पगार कापून घेऊन त्यांनी पगार जो PF आणि ESIचा कापला तो अजून भरलेला पण नाही आहे. म्हणजे अशा प्रकारे यांनी चोरी केली आणि ते पैसे त्यांनी स्वतःचे मेडिकल घेण्यासाठी वापरले आणि कामगारांना ऐन दिवाळीच्या वेळेला फक्त 1000-2000 हातात येतील एवढीच फक्त या लोकांनी सुविधा साध केली. लाज वाटायला पाहिजे या लोकांना की कामगारांचा एवढा मोठा सण महाराष्ट्रातला आणि कामगारांच्या ऐन दिवाळीमध्ये आपण आपली मेडिकल बिलं मात्र 3-4 लाख रुपये घेतोय आणि कामगारांना 500-1000 रुपये हातात देऊन त्यांना दिवाळी साजरी करायला सांगतोय. किती निर्लज्ज निर्लज्ज लोक असतील हे लोक. त्याप्रमाणे या निर्लज्ज लोकांना मी तर असं म्हणतो की या गेटमध्ये घेऊन पण येणं फार चुकीचं आहे आपल्याला. आता ह्याच्यानंतर आम्ही या काही आता सुरुवातीला आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. काही प्रकार तुम्हाला सूचना मी माझ्या वतीने माझ्या मिलमध्ये केल्या, त्या इथे सांगितलेल्या आहेत, त्याचं तुम्ही ठरवा कसं काय करायचं ते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीने आपले आमदार, आपले अध्यक्ष आमदार सचिन भाऊ अहिर आणि जनरल सेक्रेटरी गोविंदराव मोहिते ज्याप्रमाणे आपल्याला काही सूचना करतील त्या सूचनेच्या द्वारे आपण आपलं आंदोलन हे कायमस्वरूपी आपला निर्णय होईपर्यंत चालू ठेवायचं आहे. एवढंच विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.